ह्या उड्डाणपुलावरून वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे चौदा <clears throat> जानेवारीला पतंग उत्सव मोठ्या प्रमाणात होतो, त्यावेळेस हा रोड बंद करण्यात येतो, जेणेकरून जीवितहानी होऊ नये. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुकानंसुद्धा असून आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा, हार्डवेअरचे दुकान, झेरॉक्स, करण ऑप्टिकल अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणात या अशी अरुंद गल्ली या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. इथून पादचाऱ्यांना जावे लागते. मागील एक वर्षापासूनचं काम संथ गतीने सुरू असल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
मेरे को वहीं का बारसे नगर का एक ने दिलाया था, बहुत बड़ा अच्छा बड़े बड़े रूम थे। मास्टर साहब ने दिया था।
हेच ते रेल्वे मार्ग आहे जो डाव्या दिशेला दिल्ली तर उजव्या दिशेला मुंबईकडे जातो. रेल्वे मार्गावरून पहा प्रवासी कसे जातात. हे रेल्वे फाटक आहे आणि या रेल्वे फाटकाच्या बाजूला दुसरं रेल्वे फाटक आहे.
फंस जाते हैं वहाँ पे, निकलते नहीं.
हा- हाच तो उड्डाण पूल आपल्याला दिसत आहे. वाहतूक सुरू आहे आणि हा रेल्वे मार्ग खाली हे बघा, समोर रेल्वे स्टेशन आहे. समोर आपल्याला रेल्वे स्टेशन पाहायला मिळेल.
आपण इथे कोणी आहे का आपण पाहूया, जर मुलाखत दिली. सर, ये कितने दिन से काम चालू है अपने पुल का?
दो तीन महीने,
हो का? कितने, एक साल हो गया? हाँ
दो तीन महीने, दो तीन महीने
हाँ, दो तीन महीने कहा है, बरसात से तो वहाँ बोर्ड लग के था ना.
बरसात
हो, बरसात के दिनों में.
तो कटिंग होगी ना आपके पास, कटिंग होगी ना
हाँ हो, कटिंग तो है. तो क्यों काम ऐसा संथ गति से चल रहा है, धीरे धीरे?
ऊपर से कुछ है, पता पता करो आप क्यों कर रहा है।
अच्छा, काम बंद है क्या अभी पुल का?
उधर में वो गेट तो चालू है
वो साइड से? अच्छा, आपका क्या नाम है?
सर।
संदीप. आप गेट कीपर है क्या? कितने साल से?
मैं यहाँ पे दो ढाई साल से।
दो ढाई साल से यहीं पे. अच्छा अच्छा अच्छा. तो आपका काम क्या रहता है?
मेरा काम जैसे स्टेशन से गाड़ी बताने के बाद उनको सिग्नल देना और गाड़ी देखना।
हम्म, अच्छा, तो आपको स्टेशन से मालूमात होती कि गाड़ी आ रही करके, तो गाड़ी वहां से छूटने के बाद कितने मिनट में बंद करना पड़ता?
हम्म, जैसे तो मालगाड़ी आ रही है,
जी, तो आपको सिग्नल आया क्या?
तो मैं सिग्नल मेरे पास है ना,
है क्या? अच्छा, ये देखो मालगाड़ी आ रही है अभी, ये बोल रहे हैं. अच्छा,
ये आप जैसे रिकॉर्डिंग जैसे रिकॉर्डिंग रेलवे की रिकॉर्डिंग नहीं कर सकते ऑन स्टेशन पर।
हमारा यूट्यूब यूट्यूब चॅनल है. हाँ ठीक आहे. हे पहा, निव्वळ मातीचे ढिगारे, काही काम नाही. अशा प्रकारचे काम या ठिकाणी सुरू आहे. खोदकाम केल्यामुळे जिकडे तिकडे मातीचे ढिगारे आपल्याला पाहायला मिळते. हे उड्डाण पूल आहे, हे आता तोडल्या जाणार आहे. याच्या बाजूला दुसरी रेल्वे लाईन आहे, जी इतवारा रेल्वे स्टेशन ते दिल्ली, गोंदिया, चंद्रपूर फोर्ट, बल्लारशाह असा मार्ग आहे. चंद्रपूर गोंदिया. काही लोक बसलेले आहेत. बाबासाहेबाचा पुतळा आहे.
आणि ह्या बाजूला गौतम बुद्धाचा गौतम बुद्धाचा पुतळा आहे. हे बारसे नगरची वस्ती आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बौद्ध समाज आणि इतर समाजही आपल्याला पाहायला मिळेल. आपण ह्या पुलाबाबतची काही माहिती इथल्या लोकांकडून जाणून घेऊया. दादा, ह्या पुलाचं काम किती दिवसापासून सुरू आहे?
पुलाचं काम तर झालं, चालू नाही झालं, पण हा रोड बंद झाला तर एखादी चालू होणार.
भूमिगत भूमिगत जे काम आहे आता रोडचं काम भूमिगत नाही का, एखादी साल झालं, तर याचा काही त्रास होत आहे का बाकीच्या लोकांना मग?
हो हो ते एखादी साल झालं. पुष्कळ त्रास आहे, जाय यायला त्रास आहे, इथून जागा नाही.
जावा येवाले तिथून जागा नाही साहेब. पोरं बारा शाळेमध्ये जातात येतात, तिथून किती तकलीफ आहे.
हा,
मरतात म्हणे पडले तिथे लोक,
अच्छा, तर
पुष्कळ त्रास आहे तिथे जावा येवाले.
शाळेतल्या मुला बाळाला यायला त्रासच त्रास आहे.
हम्म
तिथून रोड बनवायला पाहिजे साईडनं,
आहे साले हे बनवून ठेवला ते असं बनवून ठेवला आहे.
हा,
परेशानी आहे.
शाळेतल्या मुलं बारा तिथे ती शाळा तिथं पोहोचतात, मुलं
अच्छा,
हा,
बारा इथून जातात,
हा हा,
येतात जातात, त्रास आहे लोकांले.
पुष्कळ त्रास आहे.
अच्छा अच्छा अच्छा. तर गडकरी तर म्हणाले होते की दोन महिन्यामध्ये याचं काम पूर्ण करा म्हणून.
अरे पण नाही केला ना कोणी, काय दोन महिन्यात करतात.
नाही केलं ना आतापर्यंत,
हम्म
आतापर्यंत केला
हे तर साला नालीचं गँग आहे तर साला आठ महिने झालेच
नाही. नाल्याचे काम करून
हे रोड खराब
पडला आहे काम.
ठेवला त्यानं,
आहे, इथून जाणं येणं तकलीफ.
हम्म
किती मोठा गड्डे गड्डे करून ठेवला आहे.
कुठं गड्डे करून ठेवले?
हे समोर हे
हे पुरं रोड खोदून ठेवला,
हे रोड कधी
पुरं खोदून ठेवला
रस्ता
गाड्यावाल्या
होता ना,
प्लेन करत नाही.
तोडून घेतलं.
एखादी गाडी आली तर धूळ मट्टी उलट
अच्छा अच्छा,
तिथे गाड्या फसतात जाता वेळेस.
हम्म हम्म
गाड्या गाड्या बसतात तिथं
अच्छा,
तिकडे काम चालू होतं, तिकडे गाड्या फसत होतं, जात होत्या. तर
त्याच्यात.
पावसाळ्यामध्ये
आता
आता पावसाळ्यात फसत ना, आता बी फसत.
आता हो का? अच्छा, हे बारसे नगर आहे.
हो, बारसे नगर, पाचपावली बारसे नगर.
किती मोठी? पाच पावली बारसे नगर. अच्छा अच्छा अच्छा, हा हा, अच्छा, हम्म हम्म.
पुष्कळ तकलीफ आहे म्हणा.
हे पहा, तथागत बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे यांच्या गेटवर लावलेले आहेत. अत्यंत चांगली अशी कमान आहे या बारसेनगरवासियांनी तयार केलेली स्वतः. आणि रस्ते सुद्धा चांगले आहे, परंतु ह्या भूमिगत मार्गाचं काम व्यवस्थित सुरू न झाल्यामुळे आज लोकांना खूप अडचणीचा सामना करावा लागत आहे. आपण ह्या काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर ह्या <clears throat> आपल्या बारसेनगरच्या समोरूनच ह्या भूमिगत बोगद्याचं काम सुरू होणार आहे, सुरू आहे त्या साईडनं. तर अजूनही याचं काम झालेलं नाही, जवळपास एक वर्ष झालेलं आहे. तर आपल्या नागरिकांना कोणकोणत्या समस्यांचा सामना करावा लागत आहे?
आता सध्या लोकांना तर ही पॉईंट असल्या कारणास्तव काही अडचण भासून नाही राहिली, परंतु समोर अगर हा पुलिया तुटला तर मग या चक्रावाल्यांना आणि बारसोवाल्यांना खूप तकलीफ आहे.
हम्म हम्म हम्म
फजिती होणार आहे. पण त्याच्या अगोदर यांनी जे बोगद्याचं काम चालू केलं तेव्हा तेव्हा त्रास होणार नाही.
हम्म. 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 अच्छा.
पण ते आता बोगद्याचं काम जवळपास एक वर्षापासून बंद आहे.
हा.
सगळ्यांना तर वरूनच जावं लागते.
हो.
गोळीबार चौकला जायचं आहे तर टी पॉईंटवरून जावं लागेल किंवा कमाल चौक आहे जरीपटका कुठेही लांब जायचं असेल इंदोराची त्या पुलाच्या वरून जा जाणं आवश्यक आहे असं ठरलं आहे लोकांसाठी.
हम्म. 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 तर हा पूल किती लांबीचा आहे?
हा आहे पुष्कळ लांबच्या अशोक चौकापासून म्हणजे इंदोऱ्यापासून दिघोरी नाका दिघोरीपासून
हम्म. इंदोऱ्यापासून दिघोरीपर्यंत होणार आहे आणि याचं काम तुमच्या गोळीबार चौकापर्यंत आलेलं आहे.
आलेला आहे.
आता बाकीचं काम व्हायचं आहे.
गोळीबार चौकापासून इंदोऱ्यापासून वाहत आहे.
हम्म. अच्छा, पिलर व्हायचे आहे, ते झाल्यानंतर याचं याच्यावरून वाहतूक सुरू होईल.
हो हो, जवळपास पाच वर्ष लागू शकतात पुलाचं काम सुरुवात.
हो. तुम्ही काही सांगता का? बोलता?
झालं, ठीक आहे.
अच्छा, ठीक आहे. तर अशा प्रकारच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत, संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी या ठिकाणी आपल्या दिलेल्या आहेत. हा भीमरावजी गजघाटे मार्ग आहे बारसेनगरमधून जो चालला. तर या ठिकाणी किती वस्ती आहे लोकांची, कोणकोणत्या समाजाचे लोक राहतात?
तर
आता सर्व समाजाचे लोक राहतात.
इथे सर्व समाजाचे लोक राहतात.
हा,
चार हजार लोकांची वस्ती आहे.
आता एका समाजाचे नाव नाव सांगून त्यांना फायदा नाही.
चार हजार लोकांची वस्ती आहे.
या तिथं बाजूला एस टीचे प्रमाण आहे, ओबीसीचे प्रमाण आहे, आणखी मात्र समाज आहे ना.
हम्म. अच्छा, ठीक आहे ना. या ठिकाणी सर्व जाती पंथाचे लोक या ठिकाणी राहतात, बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत आणि गुन्ह्यागोविंदाने राहत आहेत. परंतु शासनाच्या ह्या कासव गतीने काम जे सुरू आहे त्यावर मात्र लोकांच्या संतप्त आपल्याला प्रतिक्रिया पाहावयास मिळत आहेत. हे पहा, हे जुनं उड्डाण पूल आहे. कमाल चौक ते गोळीबार चौकापर्यंत हा उड्डाण पूल आहे आणि हे उड्डाण पूल आता लवकरच तोडला जाणार आहे. परंतु तत्पूर्वी जो भूमिगत बोगदा तयार करावयास पाहिजे होता तो अजूनही सुरू न झाल्यामुळे नागरिकांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. शाळकरी विद्यार्थ्यांना नेताना फार त्रास होतो, तसेच वृद्ध, अपंग, महिला, पुरुष रुग्णांना या मार्गावरून नेताना खूप त्रास सहन करावा लागतो. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आपल्याला इथल्या लोकांनी, स्थानिक लोकांनी दिलेल्या आहेत. ही बघा, रेल्वे चाललेली आहे. जवळपास पंधरा पंधरा मिनिटात या ठिकाणाहून रेल्वेची वाहतूक सुरू असते आणि म्हणून किमान आपल्याला या ठिकाणी भूमिगत बोगदा त्वरित सुरू करावा अशा प्रकारची नागरिकांची मागणी आहे.
ही पहा, रेल्वे आताच एक गेली आणि आता दुसरी आली. जवळपास पाचच मिनिट झाले, तर ह्या पाच पाच मिनिटामध्ये आपल्याला अशा प्रकारची रेल्वे वाहतूक या ठिकाणी सुरू असलेली दिसते. जर या ठिकाणी बोगदा केला तर आपल्याला भूमिगत मार्गातून नागरिकांना, पादचाऱ्यांना जाता येईल, परंतु याकडे मात्र शासनाचे दुर्लक्ष झाल्यामुळे अजूनही काम संथगतीने सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. ही पहा, मालगाडी गेली आणि यानंतर आता ही प्रवासी वाहतूक करणारी रेल्वे या ठिकाणी जात आहे.
ये देखिए, रात के समय में ये पुलिया और उस पर कैसा आवागमन होता है. या पुलावरून मेयो हॉस्पिटल, मेडिकल आणि उमरेड भंडाराकडे जाणाऱ्या सर्व वाहतूक या ठिकाणाहून जातात. त्यामुळे ह्या रस्त्या.
Audio Jungle.